नमस्कार. आपलं संभाषण अधिक स्पष्ट आणि प्रभावी कसं बनवायचं यासाठी लागणाऱ्या काही प्रगत कौशल्यांबद्दल आज आपण बोलूया. कधी असं झालंय का की आपण काहीतरी सांगतोय आणि समोरच्याला ते समजतच नाहीये? किंवा अजून वाईट म्हणजे त्याचा पूर्णपणे उलटा अर्थ घेतला जातो. असं नेमकं का होतं?
खरं तर ही अडचण बऱ्याच जणांना येते आणि म्हणूनच आपलं जे बेसिक कम्युनिकेशन आहे ना, त्याच्या पलीकडे जाऊन आपलं कौशल्य एका नव्या लेव्हलवर नेण्याची वेळ आली आहे.
चला तर मग सुरुवात करूया. या प्रवासातला आपला पहिला टप्पा आहे समजून घेण्याची कला. कारण खरं सांगायचं तर चांगल्या कम्युनिकेशनची सुरुवातच होते इतरांना नीट समजून घेण्यापासून. आणि ह्याची सुरुवात होते एका महत्वाच्या कौशल्याने, ते म्हणजे स्पष्टीकरण किंवा क्लॅरिफिकेशन. आता याचा अर्थ काय? सोप्पा आहे. बोलणाऱ्याला जे म्हणायचंय अगदी तेच ऐकणाऱ्यालाही समजलंय हे पक्कं करून घेणं. यामुळे काय होतं? एकतर गैरसमज टळतात आणि दुसरं जे खूप महत्वाचं आहे, बोलणाऱ्याला वाटतं की हो, माझं ऐकलं जातंय.
तर हे स्पष्टीकरण करण्यासाठी ना दोन मुख्य टेक्निक आहेत. एक आहे सारांश म्हणजे समरायझिंग आणि दुसरं म्हणजे पॅराफ्रेझिंग, म्हणजे त्यांचं बोलणं स्वतःच्या शब्दात मांडणं. फरक काय आहे दोघांमध्ये? जेव्हा फक्त फॅक्ट्स चेक करायचे असतात तेव्हा सारांश कामी येतो, पण जेव्हा समोरच्याच्या भावना समजून घ्यायच्या असतात, सहानुभूती दाखवायची असते, तेव्हा पॅराफ्रेझिंग जास्त प्रभावी ठरतं.
चला एक छोटं उदाहरण बघू, म्हणजे हे जास्त सोपं जाईल. समजा एखादा मित्र किंवा सहकारी वैतागून सांगतोय की अरे, माझे बॉस मला समजतच नाहीत, एका मिनिटाला एक सांगतात आणि दुसऱ्याच मिनिटाला अगदी उलट बोलतात. आता यावर पॅराफ्रेझिंग वापरून काय म्हणता येईल? आपण म्हणू शकतो, अच्छा, म्हणजे त्यांच्या वागण्यामुळे खूप गोंधळ उडतोय असं दिसतंय. बघा, इथे काय झालं यापेक्षा गोंधळ या भावनेवर जास्त लक्ष दिलं गेलंय. असं केल्याने ती व्यक्ती अजून मोकळेपणाने बोलायला लागते.
आणि याच्या उलट जर सारांश वापरला तर प्रतिसाद कसा असेल? ओके, म्हणजे बॉसकडून परस्पर विरोधी सूचना मिळाल्या आहेत, बरोबर आहे का? इथे फक्त फॅक्ट्स चेक केले. बघा, दोन्ही टेक्निक महत्वाचे आहेत, फक्त कोणती कधी वापरायची हे कळायला हवं.
बरं, तर इतरांना समजून घेणं हा झाला एक भाग, पण हे अर्धेच काम झालं. आता तितकंच महत्वाचं आहे स्वतःला नीट आणि प्रभावीपणे व्यक्त करणं, आणि त्यासाठी आपल्याला आपला ठाम आवाज शोधावा लागेल.
हा ठामपणा किंवा असर्टिव्हनेस म्हणजे नेमकं काय? तर याचा अर्थ आहे की आपल्या हक्कांसाठी अगदी शांतपणे आणि सकारात्मकपणे उभं राहणं. पण हे करताना समोरच्या व्यक्तीच्या हक्कांचा, त्यांच्या विचारांचा आणि भावनांचाही आदर करणं. हा आहे पॅसिव्ह आणि ॲग्रेसिव्ह वागण्यामधला परफेक्ट बॅलन्स.
ह्या टेबलमध्ये आपल्याला या तिन्ही प्रकारच्या वागण्यातला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. पॅसिव्ह म्हणजे स्वतःच्या इच्छा बाजूला सारून दुसऱ्यांचं ऐकणं. ॲग्रेसिव्ह म्हणजे स्वतःच्या मतासाठी दुसऱ्यांच्या भावनांचा विचारच न करणं.
आणि असर्टिव्ह म्हणजे या दोघांच्या मधला मार्ग, जिथे आपण स्वतःच्या इच्छा मोकळेपणाने मांडतो, पण समोरचं ऐकूनही घेतो. ह्यामुळेच दोन्ही बाजू समान पातळीवर येऊ शकतात.
तर मग प्रश्न येतो की जास्त असर्टिव्ह बनायचं कसं? यासाठी एक खूप सोपं पण जबरदस्त प्रभावी असं एक टेक्निक आहे. याला म्हणतात स्टक रेकॉर्ड टेक्निक. म्हणजे अडकलेल्या रेकॉर्डसारखं एकाच गोष्टीचा शांतपणे पण ठामपणे पुनरुच्चार करत राहणं.
हे टेक्निक कसं काम करतं? अगदी तीन सोप्या स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, तुमची जी काही मागणी आहे ती अगदी स्पष्ट आणि शांतपणे सांगा. दुसरी स्टेप, जर समोरच्याने काहीतरी वेगळाच मुद्दा काढला तर तिकडे लक्ष देऊ नका. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची स्टेप, तुमची मूळ मागणी त्याच शांत आवाजात पुन्हा एकदा सांगा. यातली खरी ताकद आहे शांत राहण्यात आणि आपल्या मूळ मुद्द्याला चिकटून राहण्यात.
ओके, तर आतापर्यंत आपण इतरांना समजून घ्यायला शिकलो आणि स्वतःचं म्हणणं ठामपणे मांडायलाही शिकलो. आता वेळ आलीये ही दोन्ही कौशल्य एकत्र वापरण्याची. आपण पोचलो आहोत आपल्या प्रवासाच्या शेवटच्या आणि सगळ्यात आव्हानात्मक टप्प्यावर. तो म्हणजे अवघड संभाषणं कशी हाताळायची.
यातलं सगळ्यात अवघड काम कोणतं वाटतं? ते म्हणजे फीडबॅक देणं, तेही समोरच्याला न दुखवता. ही एक इतकी नाजूक गोष्ट आहे ना की इथेच अनेकदा गडबड होते.
तर मग चांगला फीडबॅक कसा द्यायचा याचे काही सोपे नियम आहेत. यातला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे व्यक्तीवर टीका करू नका, त्यांच्या वागण्याबद्दल बोला. म्हणजे तुम्ही असे आहात असं न म्हणता जेव्हा तुम्ही असं वागलात असं म्हणा. तुमच्यावर त्या वागण्याचा काय परिणाम झाला ते सांगा. आणि हो, अगदी स्पेसिफिक राहा. योग्य वेळ साधा. म्हणजे समोरची व्यक्ती आधीच चिडली असेल तर ती वेळ योग्य नाही.
बरं, फीडबॅक देणं ही एक कला आहे, हे तर खरंच आहे. पण तो स्वीकारणं ते त्याहूनही मोठं कौशल्य आहे, नाही का? विचार करा, जेव्हा कोणी आपल्याला फीडबॅक देतं तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया काय असते? अनेकदा आपण लगेच डिफेन्सिव्ह होतो. तर मग ते टाळून काय करायला हवं?
जेव्हा आपल्याला फीडबॅक मिळतो तेव्हा या काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. सगळ्यात पहिलं, फक्त शांतपणे ऐका. मनातल्या मनात उत्तर तयार करू नका. मुद्दा पूर्णपणे समजला नसेल तर प्रश्न विचारून क्लिअर करून घ्या. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्याने फीडबॅक दिला आहे त्याचे आभार माना. कारण टीकेकडे वैयक्तिक हल्ला म्हणून बघण्याऐवजी एक शिकण्याची संधी म्हणून पाहणं हेच खरं कौशल्य आहे.
तर मग इतरांना समजून घेण्यापासून सुरुवात करून स्वतःला ठामपणे व्यक्त करण्यापर्यंत आणि अवघड संभाषणं हाताळण्यापर्यंत आपण संवाद कौशल्याच्या एका नव्या प्रगत पातळीवर येऊन पोचलो आहोत. आता खरा प्रश्न हा आहे की ही नवीन कौशल्य वापरून असं कोणतं अवघड संभाषण आहे जे सगळ्यात आधी अधिक सकारात्मक बनवता येईल?